नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
रोहन पैठणकर या बौद्ध युवकाला गाय चोरीचा आरोप लावून तीन जातीवादक तरुणांनी केली बेदम मारहाण. या संदर्भात वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने संग्रामपूर तहसीलदार मार्फत गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना निवेदन. तीन नराधमावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत मोक्का लावा, तसेच या प्रकरणात आरोपीला मोकट सोडणाऱ्या ठाणेदारावर निलंबनाची कारवाई करा, असे या निवेदनात नमूद केले आहे. दिनांक 23 जुलै 2025 रोजी खामगाव शहरातील रोहन पैठणकर या बौद्ध तरुणाला गायचोर आरोप लावत रोहित पगारिया, गब्बू गुजरीवाल, प्रशांत संगेले या तीन जातीवादक तरुणांनी पीडित रोहनला नग्न अवस्था करून बेदम मारहाण करण्यात आली.
गाय चोर आहे तो. काय म्हणतो, कोणाच्या गोपाळ लागते त्याला लावा काही. बरोबर रमेश काका, असं काय गलत पाठवू राहिला.
काका, मी मराठी माणूस आहे.
थांब रे,
रोडवर राहतो, विचारून त्याच्या रोडवर राहतो.
हा? आपण इथं काय करू राहिला?
माझं नाव रोहन संतोष पैठणकर, राहणार सामनगर, शेगाव रोड. माझ्यासोबत काल परवा रात्री बसस्टॉपवर दोघे जणे आले, बब्बू गुजरीवाल आणि रोहित पगारिया आणि प्रशांत संगाले. या तिघांनी मला खूप मारहाण करण्यात केली. तिथून मला म्हणजे बसस्टॉपवर आले. बसस्टॉपपासून मला तिथे म्हटले, "ए पिंट्या, हे कुठे आहे?" मी ॲड्रेस सांगितलं नाही. तिथं बहसबाजी झाली थोडी, तर त्यांनी मला गाडीवर उचलून बसवले आणि मला काँग्रेस भवनमध्ये नेले रात्रीच्या 11:30 वाजता आणि मला खूप मारले आणि गाया लोटल्या की गाय चोरी करतो का, गायाचे व्हिडिओ काढले आणि माझे नंगे नंगे व्हिडिओ काढले. तू हिंदू आहे का मुस्लिम आहे? त्यांना सांगितल्यावर पण मी बौद्ध आहे, तरी ते ऐकत नव्हते. मारहाण चालूच केली त्यांना ठेवली आणि नंतर मला तिथून बसून डोक्यात दगड मारले, डोके फोडले आणि डोळा पण फोडला. आणि मी तिथून मला त्या दंडस्वामी मंदिराकडे नेले. तिथं पण खूप मारहाण केली. रोहित पगारिया, त्याच्यानंतर प्रशांत संगेले, त्याच्यानंतर गुड्डू गब्बू गुजरीवाल यांना तिघांनी खूप मारहाण केली. त्याच्यानंतर तिथे पेट्रोलियमची गाडी आली आणि माझे कपडे पण फाडले होते. तिथं पेट्रोलियमची गाडी आली आणि मला वाचवलं.
वाचवलं.
जय भीम. आज वंचित बहुजन आघाडी संग्रामपूर तालुक्याच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. या निवेदनात नमूद केलं की 23 तारखेला खामगाव तालुक्यातील खामगाव शहरातील बौद्ध समाजाचा तरुण रोहन पैठणकर हा संध्याकाळी आपल्या कामावरून घरी जात असताना त्या ठिकाणी गोवंशच्या नावावर भडवेगिरी करणारे त्या ठिकाणी तीन नराधम त्या ठिकाणी रस्त्यावरून रोहन पैठणकर या तरुणाला अडवलं आणि अडवून त्याला त्या ठिकाणी तू गायचोर आहेस म्हणून त्या ठिकाणी मारहाण केली. एवढ्यावरच ते त्या ठिकाणी थांबले नाही, तर त्याला गाडीवर बसवलं आणि मैदानावर नेलं. तू कोणत्या धर्माचा आहेस, तू कोणत्या जातीचा आहेस, हे त्या ठिकाणी बोलत त्याला चांगल्या रीतीनं मारहाण करून त्याला नग्न केलं आणि नग्न करून त्याला पाहिलं की तो हिंदू आहे की तो मुस्लिम आहे की तो बौद्ध आहे, या ठिकाणी तपासण्याचं काम केलं आणि त्याला बेदम मारहाण केलं. तो वारंवार सांगत होता की मी बौद्ध समाजाचा आहे, मी बौद्ध समाजाचा आहे. खऱ्या अर्थानं या देशामध्ये आम्हाला वाटतं की जर त्या तरुण त्या ठिकाणी जर मुस्लिम समाजाचा असता तर त्या तरुणाला त्या जातीवादी नराधमांना त्या ठिकाणी जागीच त्याला खलास करून टाकलं असतं, अशी भयानक परिस्थिती होती. परंतु तरुण वारंवार सांगत होता की मी बौद्ध समाजाचा आहे, मी कुठलाही गायचोर नाही, मी त्या ठिकाणी कामावून घरी चाललो, असं वारंवार विनवण्या करूनही सुद्धा या नराधमांना त्यांचं ऐकलं नाही. त्याला त्या ठिकाणी बेदम मरस्त मारहाण केली. आज तो तरुण त्या ठिकाणी अकोल्याच्या हॉस्पिटलमध्ये ICU मध्ये भरती आहे. त्याचं नाकाचा हाड मोडलेला आहे आणि पूर्णतः डोळा हा निकामी झालेला आहे. एवढी भयानक परिस्थिती आहे. एकंदरीत हा देशाला 75 वर्ष होऊन अधिक जास्त स्वातंत्र्य मिळालं, परंतु या देशातला जातीवाद अजूनही संपला नाही. 2014 मध्ये या देशामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं आणि या देशातल्या अनुसूचित जाती जमावरील, इथल्या मागास वर्गावरील आणि बौद्ध समूहावर आणि इथल्या मुस्लिमांवरील तीन हे हल्ले मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत. म्हणून या ठिकाणी या राज्याचे गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांना माझं या ठिकाणी म्हणणं आहे की अशा नराधमांना तुमच्यामधून बळ मिळते काय? खऱ्या अर्थानं एवढा मोठी मारहाण त्या बौद्ध समूहाच्या तरुणावर केल्यावरही त्या ठिकाणी फक्त ॲट्रॉसिटीमध्ये त्याला जमानत देण्यासारखे गुन्हे दाखल केले. खऱ्या अर्थानं तीन चार लोकांनी एकदा मारहाण केल्यानंतर त्याच्यावर मोक्का लावायला पाहिजे होता, परंतु त्या ठिकाणी मोक्का न लावता इथला पोलीस प्रशासनाच्या संगमतानाहून त्या ठिकाणच्या आमदारा खासदाराच्या दबावावरून त्या ठिकाणी त्याच्यावर ॲट्रॉसिटीचे साधे गुन्हे दाखल करून त्याची जमानत देण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या पाठपुरवठ्याने जमानत घेऊन त्या ठिकाणी त्याला मोकळं सोडण्याचं काम केलं. म्हणून त्या ठिकाणी आमच्या मागणीनुसार त्या खामगावच्या ठाणेदाराचं सुद्धा त्या ठिकाणी निलंबन झालं पाहिजे आणि यांच्यावर ज्या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये जात आणि धर्म विचारला म्हणून त्यांना नक्षलवादी म्हटलं, या खामगावमध्ये सुद्धा असे नक्षलवादी आहेत, त्या नक्षलवाद्यावर सुद्धा त्या ठिकाणी देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. या मागणीचं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या मागण्या या ठिकाणी 8 दिवसामध्ये जर या ठिकाणी मान्य केल्या नाही तर या ठिकाणी ज्या मुस्लिम समाजाचा तिरस्कार करतात, ज्या बौद्ध समूहाचा तिरस्कार करतात, हा मुस्लिम बौद्ध आणि या ठिकाणचा ओबीसी हा या ठिकाणी लढल्याशिवाय राहणार नाही आणि या नराधमांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
पोलीस प्रशासनानं तात्काळ त्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा संग्रामपूर तालुक्यातला भीमसैनिक त्यांना तिथं जाऊन ठेचल्याशिवाय राहणार नाही. हा सुद्धा इशारा या माध्यमातून आम्ही इथल्या शासन प्रशासन आणि इथल्या नालायक सरकारला या माध्यमातून आम्ही देतो.
जय भीम. खामगावमध्ये ज्या रोहन पैठणकरला कथित जे स्वयंघोषित गोरक्षक आहेत यांनी खोटा आरोप करून गाय चोर असल्याच्या कारणावरून जे अमानवीय अमानुष मारहाण केली आणि जात धर्म विचारून जे मारहाण केली, त्यावरून अशा लोकांवर जे तिन्ही आरोपी आहेत त्यांच्यावर मोकांतर्गत कारवाई करावी असे निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेले आहे. आणि संबंधित ठाणेदार जे आहेत ते ठाणेदारनी त्या लोकांना म्हणजे जमानती केसेस दाखल करून लगेच दुसऱ्या दिवशी जमानती कशा दिल्या याची चौकशी लावावी, हेच आमचं निवेदन मान्य तहसीलदार मार्फत राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना आम्ही दिलेले आहेत.
दिनांक 23/7/2025 रोजी खामगावमध्ये जी अश्लील आणि क्रूरतेची भावना दाखवणारी जी घटना घडली, ही अतिशय मानवी कृत्याला संवेदना देणारी, देशाला स्वातंत्र्य मिळून अवघे 70 वर्ष उलटून गेले, ज्या देशाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, सर्व समानता, सर्व धर्म समभावाची शिकवण देणारे आमचे संविधान आज देशाला स्वातंत्र्याचे 70 वर्ष उलटूनही जर या देशामध्ये जात धर्म विचारून मानवाला निंदनीय असे कृत्य जर काही ज्या ज्या घटकातील लोक करत असतील त्याच्या विरोधात खंबीरपणे निश्चित वंचित बहुजन आघाडी लढत असते. आणि आजही आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं काल रोहन पैठणकरच्या सोबत झालेलं जे काही कृत्य आहे ते मानवी संस्कृतीला अशोभनीय असं कृत्य आहे की त्याला त्याची जात व धर्म विचारून नग्न अवस्थेत त्याला नग्न त्याचं म्हणजे नग्न करून तो कोण्या धर्माचा आहे याची तपासणी करून त्याला अमानुषपणे खूप मारहाण केली. तरी या अशोभनीय कृत्याला आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सन्माननीय तहसीलदार साहेब यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन सादर केले व या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज आम्ही अशा पद्धतीनं या ठिकाणी घोषित करतो की अशा पद्धतीचे कृत्य कधीही खपवून घेतले जाणार नाहीत आणि अशा पद्धतीचे कृत्य आणि आमच्या या मागण्यांना जर न्याय मिळाला नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.
यावेळी तालुका अध्यक्ष आशिष धुंदडे, वसुलकर, किशोर भिडे, नंदकिशोर पुंडे, राहुल भिलंगे, यशवंत वानखडे, प्रकाश वानखडे, सिद्धार्थ बोदडे, नईम कुरेशी, रत्नाकर भिलंगे, कल्पनाताई धुंदळे, उज्ज्वलाताई वाघ, निर्मला घुले इत्यादी पदाधिकारी व शेकडो कार्यकर्ते यावेळी संग्रामपूर तहसील कार्यालयात उपस्थित होते. गर्जना मराठी न्यूजकरिता उद्वान दांडगे, संग्रामपूर.